नमस्कार मित्रमैत्रिणींनो, greenleafkitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवते दहीवडे. हेल्दी असे दहीवडे आहेत, न तळलेले आहेत, त्यामुळे आपले उन्हाळ्याच्या दिवसात जे दह्याचे वेगवेगळे पदार्थ बनतात त्याच्यापैकी हा एक. याच्यासाठी मी घेतली दीड वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ. स्वच्छ धुवून घ्यायची, अगदी नितळ पाणी दिसेपर्यंत ते स्वच्छ करून घ्यायची आहे आणि ही भिजत ठेवायची आहे तीन ते चार तास. आणि नंतर ही मी जाळीवर अशी निथळून घेते आहे, कारण ह्याच्यात पाण्याचा अंश बऱ्यापैकी असतो डाळीमध्ये. आणि नंतर लागेल तसं पाणी, हे खाली जे पाणी निघतं तेच पाणी मी पुन्हा हे डाळ दळताना वापरणार आहे, कारण एकदा पातळ झालं पीठ की मग आपल्याला नंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला थोडं अवघड जातं. तर याची एकदम फाईन पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. हे बघा, आत्ता दळून घेतल्यानंतर मी दाखवते, अशी एकदम फाईन अशी पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. हे आपले दोन कप जे डाळी आहे त्याचं इतकं बॅटर झालं आहे. हे साधारण पाच ते दहा मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. पीठ असं हलकं होतं आणि वडेही मग आपले असे छान जाळी पडते आणि हलके होतात. हे असं झाल्यानंतर मी हे आता हे दोन तास ठेवते आणि नंतर दोन तासानंतर बनवताना मी ह्याच्यामध्ये हिंग, हळद, मीठ आणि जिरे टाकते. आता मला हे लगेच करायचे होते, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी आज सोड्याचा वापर करते. तुम्हाला जर सोडा नसेल वापरायचा तर तुम्ही हे आपले इडली बॅटरप्रमाणे जसं आपण फर्मेंट करतो ओव्हरनाईट म्हणा किंवा पाच सहा तास भिजवून नंतर करतात, त्यावेळेस मात्र मग तुम्हाला सोड्याचा वापर केला नाही तरी चालेल, कारण डाळी लवकरच फर्मेंट होतात आणि आपल्या सोड्याचा जो इफेक्ट असतो तसा तो येतो. तर ह्याच्यामध्ये पाणी टाकून पुन्हा एकदा आपली जशी आप्पे बनवतानाची कन्सिस्टन्सी असते तशी कन्सिस्टन्सी आपण ठेवणार आहोत. हे नुसते पण जिऱ्याचे असे हे आप्पे खायला खूप छान लागतात, जरी तुम्ही दहीवडे नाही केले तरी. हे मल्टीपर्पज बॅटर आहे, याचे तुम्ही डाळीचे डोसेही बनवू शकतात किंवा भाज्या टाकून आणि एखादं असं मिरचीचं वगैरे वाटण टाकून तुम्ही हे बनवू शकता. ह्याच्यात मी आत्ता सोडा टाकते, थोडं वरून पाणी टाकते सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी आणि पुन्हा एकदा फेटून घेते. हे असं फेटून घेतल्यानंतर पीठ आपलं असं हलकं हलकं होतं, जसं फर्मेंट केल्यावर होतं तसं. आणि नंतर मग आपण हे ह्याचे आप्पे बनवायला घेऊ. हे हाय प्रोटीन सोर्स आहे फक्त डाळींचं असल्यामुळे, त्यामुळे शाकाहारी लोकांसाठी तर उत्तम असे प्रोटीन्स यातनं मिळतातच आणि लहान मुलांनाही खायला खूप चांगले आवडतात, आवडीने खातात हे मुलं. तर आप्पे पात्रामध्ये सगळ्या आपले जे बनवायचे आहे त्याच्यात तेल टाकून घेतलं, वरून पाण्याचा शिपका मारला जेणेकरून आप्पे व्यवस्थित निघून येतात, कुठेही चिकटत नाही. आणि आपलं हे बॅटर आपण एक एक करून या सगळ्या आप्प्यांच्या एकेका ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. सुरुवातीला एक तीन ते चार मिनटं हाय फ्लेम ठेवा, जेणेकरून खालून असे ते एकदम व्यवस्थित त्याचा बेस तयार होईल आणि ते टर्न करताना आपल्याला तुटणार नाहीत. आणि नंतर मग मीडियम किंवा लो फ्लेम ठेवा आणि मग त्याच्यावर एक दहा ते बारा मिनटं ते व्यवस्थित शिजवू द्या. हे बघा, कुठेही न चिकटता व्यवस्थित हे आपले आप्पे निघून येतात.
तर ह्याच बॅटरपासून तुम्ही मी अजून एक रेसिपी बनवली आहे, ती पण मी शेअर करली आहे, ती पण तुम्ही निश्चितच बघा. हे असे आपले सगळे आप्पे बनवून झालेले आहेत आणि आता आपण हे काढून थंड करून घेऊयात. दोन्ही बाजूने झाकण ठेवून व्यवस्थित आतपर्यंत शिजवून घ्यायचे. डाळीचं असल्यामुळे कदाचित शिजायला थोडा वेळ लागत असेल, पण एकदम व्यवस्थित होतात ते, कुठेही असा कच्चेपणा लागणार नाही त्याचा. आणि हे आपले काढून घेतल्यानंतर आपण हे थंड करून घेऊयात. आणि नंतर आता जे आपण दहीवड्यासाठी जे दही आहे त्यातलं मी एक साधारण तीन ते साडेतीन चमचे दही घेते आहे आणि त्याच्यात मी पाणी टाकणार आहे. ती साधारण दोन ते अडीच ग्लास ग्लास पाणी टाकणार आहे. आता हे आधी मी सुरुवातीला जे दही घेतलं आहे ते व्यवस्थित घोटून घेते, त्याच्यात कुठल्याही गुठळ्या राहायला नको, एकसारखं ते प्लेन व्हावं म्हणून. आणि मग नंतर ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे दोन ते अडीच ग्लास आणि हिंग आणि काळं मीठ टाकणार आहे. हे कशासाठी करते आहे, कारण आपण जे आता आप्पे सॉरी आपले जे दहीवड्याचे वडे आहेत ते आपण ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहेत. कारण आपण डायरेक्ट वडे तळून जर त्याच्यावर दही टाकून चटणी टाकून ते खायला दिलं तर ते आतमध्ये असे कडक राहतात. पण जर ह्याच ताकामध्ये समजा जर तुम्हाला ताक नको असेल तर तुम्ही साधं पाणी हिंग मिठाचं बनवा आणि त्यात हे वडे भिजवा आणि नंतर मग ते सर्व करताना वापरा. तर आत्ता मी हे ताकात बनवते आहे. तर ह्याच्यामध्ये हे सगळं असं व्यवस्थित बऱ्यापैकी पातळ असतं हे, कारण हे वडे भिजायला हवं आहे आपल्याला, त्यामुळे हे असं बनवून साईडला ठेवायचं आहे. आता हे जे दही आहे हे दही पण मी व्यवस्थित फेटून घेते आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जितके गोड आवडतं त्याच्या प्रमाणात साखर घ्यायची आहे. हे एकसारखं करून घ्यायचं, याच्यातही गुठळ्या नाही ठेवायच्या आहेत, प्लेन करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी साधारण चार चमचे साखर वापरलेली आहे, चार ते साडेचार चमचे. तर ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि हे दही बनवून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. थोडं काळं मीठही टाकते आहे. आणि हे दही जेव्हा थंड असतं तेव्हा हे दही वडे वड्यांबरोबर खायला खूप छान लागतं. त्यामुळे हे बनवून झाल्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर आता आपलं हे जे हिंगाचं आणि मिठाचं ताक बनवून झालं आहे त्यात आपले हे जे आपण वडे बनवून घेतलेले आहेत ते आपण टाकूयात. आणि हे साधारण एक दहा पंधरा मिनटं किंवा जितका वेळ लागेल असे मऊ आतपर्यंत त्यात रसगुल्ले कसे असे दाबल्यानंतर ज्यूस निघतो तसे भिजले पाहिजेत आतपर्यंत, तसे भिजू द्यायचेत. आणि व्यवस्थित भिजल्यानंतर याचा ताकाचा किंवा हिंग आणि मिठाचा वास आतपर्यंत जातो. हे वडे आतपर्यंत असे व्यवस्थित हे बघा शिजलेले आहेत. हे नुसते खायला जिऱ्याचे मस्त लागतात.
तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. हे आपले ताकात भिजवलेले वडे आणि आता हे दही आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी, जे पूर्ण थंड झालेलं आहे. ह्याच्यात मी लाल तिखट, चाट मसाला आणि चिंच खजुराची चटणी वापरते. आत्ता माझ्याकडे हिरवी चटणी नव्हती त्यामुळे ती काही मी घेतली नाही. तर मी याचे लेअर लेअर करत त्याचे दहीवडे सर्व करते, जेणेकरून फक्त वरतीच तो चाट मसाला किंवा तिखट किंवा च चटणीची चव येत नाही, तर आतपर्यंत वड्यांपर्यंत ती येते. तर दही, त्याच्यावर चाट मसाला आणि वरती ही चिंच खजुराची चटणी. आता हे वडे आपण आप्पे पात्रात बनवल्यामुळे ह्याची साईज थोडी छोटी आहे. जसे आपण तळलेले वडे थोडे साईजने मोठे असतात, त्यामुळे एका वेळेस दोन तीन घेतले सर्व करताना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आत्ता मी हे तीन वडे घेते आहे आणि त्याच्यावर पुन्हा एकदा दही आणि ह्या बाकी ज्या गोष्टी आहेत त्याची लेअर करून घेते. आता हे दही टाकते, त्याच्यावर मी पुन्हा चाट मसाला, लाल तिखट आणि ही चटणी आहे ती टाकते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरून कांदा किंवा आपली बारीक शेव असते ती टाकली तरी चालते, किंवा डाळिंबाचे दाणे तर खूपच मस्त लागतात. आज माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी काही टाकले नाही, पण नेहमी जेव्हा बनवते तेव्हा मी निश्चितच टाकते. तुम्हीही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असे हे लेअर करून घ्यायचे आहेत आणि आपली ही दहीवडे सर्व करायचे आहेत. खूपच अप्रतिम चव लागते आणि कमी तेलातले असल्यामुळे खूप असे खाल्ल्यावर आपल्याला हेवी वाटत नाही. हे आपले दहीवडे तयार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच जुन्या नवीन रेसिपी माझ्याबरोबर बघत राहा. हे आपले मस्त चटकदार छान असे दहीवडे तयार.